आजीने पण काही म्हणजे आता मला आठवतंय थोडं थोडं. आजी जर म्हणली ना हे काम करा कर माझं एवढं, मी म्हणायचं मला 1 रुपया दे मग मी तरच काम करीन. असं कुणी पण.
मग माझ्याकडून तर 10 रुपये, 10 रुपये भेटायचे आणि तिच्या दाजींकडून तर डायरेक्ट 100.
हा हा 100 नाही 500 500.
हा, 500 पण भेटायचे, कधी 100 पण भेटायचे.
हा, कुणी पण काही पण काम सांगितलं ना, मी लय डेंजर होते जरा लहानपणापासून. पहिले 1 रुपये दे मगच काम करीन. आठवते का तुला? तरच काम करीन मी.
हा, मी पण काही काम सांगितलं ते पहिले 1 रुपया, 1 रुपयाच मागायची हो, गरीब होती माझी बहीण, जास्त नव्हती मागत.
आणि
तर आम्ही जेव्हा डेटला जात होतो त्यावेळेस आम्ही स्वातीला 1 रुपये देऊन किंवा 10 रुपये देऊन कसं नादी लावायचं ते सुद्धा या पुढे स्टोरीमधून तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओला असंच कनेक्ट राहा की कबाब में हड्डी आमच्या बरोबर न यावी म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर कालचा तुम्ही जो व्हिडिओ पाहिला की लग्न कसं जमलं, काय झालं, लग्नाची स्टोरी काय आहे, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे,
ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना समजलं असेल तर कशी अशी मस्त स्टोरी, अशी मन लागणारी आणि रमणारी स्टोरी होती.
आणि तुमच्याबरोबर स्टोरी शेअर करता करता मी सुद्धा एकदम माझ्यासोबत जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मी सुद्धा त्या त्या म्हणजे 17 वर्षाच्या पूर्वीच्या आठवणी ताज्या झाल्या आणि त्या काळामध्ये गेले. तर काल पूर्ण काही स्टोरी सांगता आली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
हो, व्हिडिओ खूप मोठा होता.
तर आपण सुपारी फुटली तिथपर्यंत आलतो है ना.
हा,
आणि फौजी साहेब म्हटले की माझी जोपर्यंत श्रीनगरला पोस्टिंग आहे तोपर्यंत मी लग्न करणार नाही, कारण श्रीनगरला कसं वातावरण आहे हे जे आहेत फौजी किंवा त्यांच्या फॅमिली सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांनाच माहित आहे.
तिथं असूपर्यंत फौजींचं किंवा म्हणजे तिथं सांगताच येत नाही माणसाचं काय होईल, ते खूप रिस्की असतं तिथं जोपर्यंत पोस्टिंग असते ते तोपर्यंत.
हो
तर हे म्हटले ज्यावेळेस मी तिथून पोस्टिंग आउट होईल त्यावेळेस आपण लग्नाची तारीख धरूया. तर मग सुपारी वगैरे हे करून ते गेले. आणि त्यावेळेस काय सगळ्यांनाच माहिती, मोबाईल वगैरे असं काही नव्हतं, व्हिडिओ कॉल नव्हते जास्त, छोटे सॅमसंगचे मोबाईल असायचे आणि लेटरची फॅशन होती त्यावेळेस.
हो हो. हम्म.
लेटर लिहायचे, काय असं ते आपल्या फिलिंग्स लेटरमध्ये नोट करायच्या, मग ते लेटर पोस्ट करायचं, मग ते कधी 8 दिवसांनी जायचं, कधी 15 दिवसांनी, कधी कधी तिकडं बर्फ पडायचा श्रीनगरला, तर ते म्हणजे वेळेवर पोहोचत नव्हतं, एक एक महिना हे व्हायचं.
पाठवायचे. हो
आणि कसं घरामध्ये एक फोन होता पप्पांकडं छोटा, नोकियाचा फोन होता त्यावेळेस, नोकिया खूप
हो हो. आणि तिकडं पण आर्मीमध्ये पण त्यांना लँडलाईनचा एक फोन असायचा आणि संडेला वगैरे असाच फोन करायला मिळायचा. आणि त्यामध्ये पण त्यांना टायमिंग दिला जायचा 2 तास किंवा 2.5 तासाचा. आणि त्याच्यामध्येच मग जेवढे पण स्टाफ त्यांचे आहेत किंवा जेवढे पण त्यांची हे स्ट्रेंथ आहे, तर तेवढ्यांनी सगळ्यांनी कॉल करायचा तेवढ्या वेळेमध्ये. मग आता नंबरनी एका लाईनीत उभं राहायचं आणि नंबरनी कॉल लावायचे.
म्हणजे बाकीच्यांचं तसं होतं.
हो
आणि यांच्याकडे होता फोन एक, यांच्याकडे पण नोकियाचाच होता, पण त्यांना जास्त अलाउड नसतं श्रीनगरमध्ये, जास्त फोनवर वगैरे बोलणं पण अलाउड नसतं.
हो, आता सध्या सुद्धा इन्स्टा, फेसबुक हे अकाउंट म्हणजे त्यांनी स्टॉप करायला लावलेले आहेत, अजून सुद्धा चालत नाही. आता आमचे आहो पण आहेत ना, तर त्यांचं म्हणजे इथं सुट्टीवर होते तोपर्यंत त्यांनी सगळं चालवलं, पण तिकडे गेल्याच्या नंतर सगळं बंद करून टाकलं, नाही चालत.
इंस्टाग्राम वगैरे फेसबुक सगळं बंद, डायरेक्ट फाईन लावतात ते.
हो, आत्ता परवा दिवशीच म्हटले मला की मी म्हणले तुम्ही इन्स्टा पाहत नाही का, तर म्हटले की 1 लाखाचा दंड आहे, त्याच्यामुळं पकडलं गेलं तर त्याच्यामुळे इन्स्टाचे वगैरे अकाउंट ब्लॉक करायला लावलेत सगळ्यांना कंपल्सरी.
पकडलं गेलं तर. तर त्यावेळेस इतके काही फोन नव्हते, व्हिडिओ कॉलची सोय नव्हती, काही नाही. त्यांच्याकडे एक छोटासा फोन होता आणि माझ्या पप्पांकडे एक होता छोटासा. तर पप्पा काही दिवसभर घरी नसायचे आणि संध्याकाळी यायचे.
हो.
तर मग संध्याकाळी ह्यांची पण नाईट ड्युटी जर असली तर मग आम्ही रात्र रात्रभर फोनवर बोलायचो जोपर्यंत त्यांची ड्युटी असायची.
पण सगळ्यात पहिला फोन कसा झाला तुमचा ते सांग आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.
अच्छा.
म्हणजे कुणी तू फोन केला त्यांना का त्यांनी तुला केला की नेमकं काय झालं?
नाही नाही नाही, त्यांनीच केला, त्यांनीच केला फोन, त्यांनीच केला.
आणि
आणि मग त्याच्यानंतर सुपारी झाली आणि ते एक 4-5 दिवसांनी गेले. तर मला त्यावेळेस त्यांनी मग एक छोटा फोन जायच्या अगोदर त्यांनी मला टाटा इंडिकॉमचे फोन होते त्यावेळेस, 2-3 हजारामध्ये, 1000 रुपयापासून होते.
हा, त्यावेळेस चालायचे छोटे बटनाचे फोन.
तर तो एक फोन मला घेऊन दिला आणि मग ते गेले ड्युटीवरती. मग गेल्याच्या नंतर मग फोनवर बोलणे वगैरे आमचं इतकं वाढलं, म्हणजे नाही का, ज्यावेळेस त्यांची ड्युटी असेल त्यावेळेस ते सारखं म्हणजे जोपर्यंत ते ड्युटी देत असायचे तोपर्यंत आम्ही फोनवरच बोलत असायचो. म्हणजे मग कुठंच काही मन लागाना, कॉलेजमध्ये पण कुठं पण काही पण. मग
<laughs> नाही नाही, पण मग हे सांग की पहिला फोन केला त्यावेळेस दाजी काय बोलले तुझ्या संग? <laughs> हे बघा.
<laughs> आता काय म्हणजे असंच फ्युचर प्लॅनिंग, बाकी काय जास्त सिक्रेट पण फोडायचं नसतं.
अच्छा, पहिल्या पहिल्या फोन मध्येच लगेच फ्युचर प्लॅनिंग केली तुम्ही.
हा हा, मग आता सुपारी झाली होती आमची, मग करायलाच पाहिजे ना.
<laughs> हं.
तर मग गेले ते ड्युटी गेले. मग त्याच्यानंतर आमचं कंटिन्यू फोनवर बोलणं म्हणजे चालू झालं असं नाही का. विचारायचे जेवली का, काय करती, काय नाही. मी फक्त हा हो जेवले, म्हणजे ते जे तिकडं समोर म्हणजे प्रश्न विचारायचे मी त्याला फक्त रिस्पॉन्स करायचे हा नाही, हा किंवा नाही, हा किंवा नाही.
हा किंवा ना. हा
मग त्यांना असं वाटलं की ही का असं करते नाही का, बोलत नाहीये जास्त, फक्त मी जेवढा प्रश्नाचं उत्तर देईन, प्रश्न विचारेन
हा हा. आता हो ठीक आहे, अरेंज मॅरेज म्हणल्यावर नंतर तर साहजिकच आहे ना, कोणी पण असंच बोलणार. आता लव्ह मॅरेजचा विषय वेगळा आहे, पण अरेंज मॅरेज होतं त्याच्यामुळं मग आता नवीन म्हणल्यानंतर समोरच्या माणसाला माणूस लाजतच आणि
मी रिस्पॉन्स द्यायचे हा नाही, हा नाही, हा नाही. तर मग माझी मम्मी म्हणायची इतका वेळ तुमचं काय चालतं रोज, जेवले का, झोपले का, उठले का, काय करता, हेच हे म्हणजे हेच प्रश्न असतात, काय खाल्लं, काय भाजी होती, हेच का. मी म्हणा हा रोज हेच असतं बाई आणि हेच विचारते, तर मी तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं देते.
<laughs>
आणि मम्मी म्हणले असं कसं दिवसभर तुम्ही 2-2 3-3 घंटे बोलता आणि हेच बोलता का? मी म्हणलं, हा रोजचं तेच प्रश्न असतात आणि त्याच प्रश्नांची मी उत्तरं देतात, मी पण तेच विचारते.
हा, आणि तेवढं बोलून झालं का मग ही सांगितलं होतं मला तू नाही का एकदा की शांत बसायची, तेवढं हा नाही उत्तर द्यायची आणि परत तेच रिपीट प्रश्न हिला विचारायचे आणि रिपीट तेच उत्तर द्यायचे.
हा हा, असंच म्हणजे दोन दोन जे फोन होता ना ते फोन आणि कान दोन्ही गरम होत होते. इतका वेळ फोनवर आम्ही बोलायचो, म्हणजे इतका वेळ. रात्री जर ह्यांची ड्युटी असली ना तर 3 वाजेपर्यंतच्या कधी कधी तर मला इतकं म्हणजे हे यायचं ना, मी आता जर ऐकलं तर ते म्हणतील मी मोबाईल स्विच ऑफ करायचे, मला कंटाळा आला ना, मी सकाळी म्हणायचे की स्विच ऑफ झालं तर सॉरी चार्जिंगच नव्हती. <laughs> कारण त्यांची तिकडे ड्युटी असायची, त्यांना तर जागायचंच आहे. आणि मग इकडं मला पण त्यांच्याबरोबर रोजच जागायचं म्हटल्यानंतर मग फोनवर बोलायला मग मी काय करायचे, मधनच लगेच कट करून पटकन स्विच ऑफ करून द्यायचे, कारण इतका वेळ बोलायचं म्हटल्यानंतर तेच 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 मला कंटाळा यायचा.
हिचं जागरण व्हायचं.
मग मी दुसऱ्या दिवशी म्हणायचे की स्विच ऑफ झालं तर चार्जिंग नव्हती, झोप जर आलेली असली मला तरी. तर मग सुपारी झाल्याच्या नंतर मग पुन्हा 1.5 महिन्यांनी ते सुट्टी आली, 10-15 दिवसाची सुट्टी आली ते. मग सगळे हा सुपारी झाल्याच्या नंतर 1.5 महिना फोनवर बोललो.
हा, म्हणजे 1.5 महिना तुम्ही फोनवर बोलले.
एक हे की ज्या वेळेस पण हे यायचे, म्हणजे सपोज आज सकाळी झेलमधून उतारले 8 वाजता की दुपारी 2:30-3 वाजता त्यांची गाडी पंक्चर व्हायची. आणि ते पण आमच्या घरापाशीच, म्हणजे रेल्वे स्टेशन पासून आमचं घर जवळच होतं, खूप जवळ होतं. आणि घर जवळ असल्यामुळे ते सकाळ सकाळ 8-8:30ला एकदा तिथं आले की घरी यायचे. आणि घरी आले की मी काय असेल ते गिफ्ट वगैरे आणलेले द्यायचे, जरा वेळ थांबायचे, ब्रेकफास्ट वगैरे करायचे आणि मग घरी जायचे. मग आता लग्नाच्या अगोदरच कसं म्हणणार ना, त्यांना वाटायचं की माझ्या मम्मी पप्पांनी म्हणावं की मुक्कामाला राहा, कसं म्हणता येईल ना लग्नाच्या अगोदरच मुक्कामाला राहा म्हणून.
<laughs>
मग त्यांच्या मनात असं, आणि मला पण वाटायचं की म्हणावं यांनी राहा म्हणून, पण मग कोण नाही म्हणू शकत ना.
हा
मग संध्याकाळी 8:30, 9, 9:30, 10 वाजता, म्हणजे 2-3 वेळा बरं का त्यांनी असं केलं.
हा
तिथं म्हणजे आम्ही त्यावेळेस ना बुरुडगाव रोडला राहिलो होतो भोसले आखाड्यावर, आणि ह्यांचा म्हणजे आमच्या गावाकडे यायला तिथनंच रोड होता नगर पुणे हायवे नाही का, दूध शोरूम पासून.
हा
तर तिथं आले की लगेच त्यांची गाडी पंक्चर व्हायची, म्हणजे पंक्चर नाही व्हायची, ते हाताने करायचे. आणि मग लगेच नाही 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 झालीच नाही, विचार गाडी पंक्चर नाही झाली, 3 वेळा तसं झालं.
हा, एखाद्या वेळेस झाली असन मग झालीच नाही, काहीच नाही झाली काय? <laughs>
तर लगेच फोन केला आणि म्हणे की मामा गाडी पंक्चर झाली राव. तर मामा म्हणले मग या ना घरी, पंक्चर झाली तर मी पाठवतो कोणाला तरी, थांबा तुम्ही तिथंच. मग माझे चुलत भाऊ वगैरे कुणीतरी जायचे आणि घेऊन यायचे, त्यांना घरी घेऊन यायचे. तर मग त्यावेळेस रस्ता वगैरे आमच्या गावचा खूप खराब होता नाही का रात्रीचं. तर मग मामा म्हणायचे की आत म्हणजे माझे पप्पा म्हणायचे की मग आता जावई खूप लेट झाले, आता 10 वाजले, जेवता खाता करता जायचे 10 वाजायचे, मग आता जाऊ नका तुम्ही, आता जाऊ नका.
आता जाऊ नका.
मग यांना तर तेच लागत होतं, मग हे थांबायचे. मग आम्ही बसायचो गप्पा मारत, माझे चुलत भाऊ वगैरे आम्ही सगळेजण बसायचो नाही का, एक एक दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत गप्पा मारत बसायचो. म्हणजे बघा आमच्या घरापाशी आले की गाडी पंक्चर व्हायची. त्याच्यानंतर परत एकदा तसंच केलं बरं का. तर
आणि आमच्या दाजींचा स्वभाव आहे ना पहिल्यापासून असाच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिला असेल. म्हणजे समोरचा माणूस एनिवन कुणी पण असो, एक 5 मिनिटामध्ये ना काय त्यांच्यामध्ये म्हणजे तेवढी हे जादू आहे की 5 मिनिटामध्ये माणूस इम्प्रेस होतं म्हणजे होतं, ते कसंही असो काय, म्हणजे देवानेच त्यांना काय अशी काय देण दिलेली काय माहिती.
जादू आहे
म्हणजे कोणत्याही गोष्टीबद्दल असो, कसाही माणूस असो, निगेटिव्ह विचार करून येणारा असो किंवा काही असो, पॉझिटिव्ह असो, ते म्हणजे 5 मिनिटामध्ये ते माणसाला म्हणजे पूर्ण.
किंवा पॉझिटिव्ह असं, त्यांची मेंटॅलिटी चेंज होती समोरच्या माणसाची.
हो हो.
तर मग दुसऱ्या वेळेस पण तसंच झालं. मग तिसऱ्या वेळेस पप्पा म्हणले की सारखीच आपल्याच घरापाशी गाडी कशी पंक्चर होती नाही का जावायची, मला काही कळा ना. आता एखाद्या वेळेस होऊ शकतं if by chance आणि संध्याकाळच्या वेळेस नाही का. तर मग समजलं त्यांना पण नाही का, म्हणजे आता हे असं चाललंय म्हणून मुद्दा म्हणून नाही का समजून घेतली त्यांनी पण. मग म्हणे की नाही लवकर तारीख धरावं लागेल.
<laughs>
<laughs> तर मला विचारलं की मला म्हणले गाडी खरंच पंक्चर होती का दुसरं काही आहे? मी म्हणले ते मला नाही माहिती, खरंच होतं असं ना, असं कोण कारण मुद्दाम गाडी पंक्चर म्हणून आपल्या घरापाशी आल्यावर होती नाही का, मग याच्या आधी काही गाडी पंक्चर झाली नसेल का कुठं, मग ते काय कुठनं पंक्चर काढून घेऊ शकत नाहीत का, पण आपल्याला फोन करतात मग तसं पण येऊ शकतात म्हणजे यायचं असलं तर. पण मग हसायला लागले सगळे घरचे नाही का, एक एक वेगळंच असतो त्यावेळेसचे ते फिलिंग्स, एक बालिशपणा असतो, म्हणजे कोण काय विचार करेल, हा कुणाला खरं वाटन कुणाला खोटं वाटन याचं काही घेणं देणं नसतं.
हो, समजदारपणा नसतो.
आपलं जे मनामध्ये चाललंय तेच आपल्याला.
हो, एक प्रकारचं ते एज आज कॅडबरी. आणि मला थोडं थोडं आठवतं, तुला आठवतंय का? मला ना त्यावेळेस आहे ना 1 रुपयाचे किड्स फन म्हणून एक छोटंसं पाऊच राहायचं पहा, आपल्या याचं स्नॅक्सचं, ते खूप आवडायचं मला.
हा किड्स पण.
म्हणजे लहानपणी मला आजीने पण काही म्हणजे आता मला आठवतंय थोडं थोडं, आजी जर म्हणली ना हे काम करा कर माझं एवढं, मी म्हणायचं मला 1 रुपया दे मग मी तरच काम करीन. <laughs> असं कुणी पण.
मग माझ्याकडून तर 10 रुपये, 10 रुपये भेटायचे आणि तिच्या दाजींकडून तर डायरेक्ट 100.
हा हा, 100 नाही 500 500.
हा 500 पण भेटायचे, कधी 100 पण भेटायचे.
हा, कुणी पण काही पण काम सांगितलं ना, मी लय डेंजर होते जरा लहानपणापासून. पहिले 1 रुपये दे मगच काम करीन. <laughs> आठवते का तुला? तरच काम करीन मी.
हा मी पण काही काम सांगितलं ते पहिले 1 रुपया 1 रुपयाच मागायची गरीब होती माझी बहीण, जास्त नव्हती मागत.
आणि <laughs> कारण मला 1 रुपयावाली चीज आवडायची तेवढीच, तेवढंच ते स्नॅक्सचं पाऊच आवडायचं आणि त्याच्यात ते सोडून मी दुसरं काहीच खात नव्हती आणि ते फक्त मिळायचं 1 रुपयामध्ये. त्याच्यामुळे मी
ते आणायचं आणि त्याच्यामध्ये आंबारी चाट मसाला, कांदा लसूण मसाला टाकायची आणि खात बसायची.
हा
तिला लय नाद होता.
हा, कुणी जर 5 रुपये दिले तर मग ते मस्तपैकी 5 पॅकेट आणायचे, एका प्लेटमध्ये ते सगळे सोडायचे, त्याच्यावर लिंबू पिळून मस्तपैकी ते मसाला वगैरे टाकून मस्त एन्जॉय करायचे. मी एकटीच कोणाला दिसत होती.
एकटीच एकटीच दरवाजा लावून ते पण अशी होती बघा. आणि मग दीड महिन्याच्या नंतर ते सुट्टी आली पुन्हा. मग सुट्टी आल्याच्या नंतर मग फिरायला जायचं कसं म्हणायचं घरच्यांना, घरचे परमिशन देतील का नाही का असं त्यांचंही. तर मग आले आणि माझ्या वडिलांना म्हणले की, पप्पांना म्हणले की मामा मला एक बोलायचं होतं. तर मामा तर आमचे फुल फ्री स्टाईल, त्यांचे मामा म्हणजे माझे पप्पा म्हणे बोला ना जावे.
हा हा.
म्हणले की माझ्या सुपारीला ना माझे काही मित्र आलेले नव्हते, त्यांना सगळ्यांना हिला बघायचंय. मग माझ्या एका मित्राचं लग्न आहे इथंच, मला वाटतं काय त्या गावाचं नाव आहे, मला लक्षात आहे ना, जवळपासच होतं, तर हिवरे बाजार, सॉरी, हा हा हिवरे बाजार.
हम्म.
तर तिथला एक मित्र होता, त्याचं लग्न होतं. तर म्हणले मी घेऊन जाऊ का तिला? तर माझे पप्पा म्हणले हा जा ना मग, त्याच्यात काय विचारायचं, जा घेऊन म्हणले, पण फक्त लवकर मागं या, म्हणजे नाही का लय लेट नका करू.
<laughs>
तर हे म्हणले मग हा ठीक ठीक आहे म्हणले, मग काय घेऊन जा, परमिशन भेटलं मग माणूस हवेतच.
हम्म.
तर मग म्हणलं आता बरोबर कोणाला न्यायचं, मग मम्मी म्हणली हिला पाठवा. तर ही कायमच आमच्यामध्ये असायची का बा मी हड्डी कुठं जायचं म्हणलं का असं गठुड्यासारखी होती, छोटी छोटी जाड अशा दोन वेण्या, क्यूट होती लई लहानपणी.
हा, काय कुठं जायचं म्हणलं तरी पण 4 आणि 5वीला असेल बघा, त्यावेळेस 5वीला होते. आणि मग कुठं पण जायचं असलं का पप्पा जबरदस्ती म्हणायचे जा यांच्या संग, जा यांच्या संग असं.
नाही, आणि मी पण म्हणायचे चल, ते पण म्हणायचे जा, आणि मी पण म्हणायचे चल स्वाती, नाही का. तर मग जायचो आम्ही, गेलो लग्नाला वगैरे गेलो. लग्न फक्त आम्ही 10 मिनिटं अटेंड केलं असं, 10 ते 15 मिनिटं. लग्नामध्ये जेवण नाही केलं, काही नाही काही नाही. दुसरीकडेच आम्ही इकडे फिरत बसलो, कुठं गोरक्षनाथ, कुठं सीताची नाणी, कुठं काय. मग बाहेर जेवण वगैरे केलं आणि आलो रिटर्न. म्हणजे पप्पा म्हणले होते अंधार पडायच्या आत रिटर्न यायचं, तर आलो लवकर, म्हणजे 5:30-6 पर्यंत घरी रिटर्न आलो. आणि मग सगळे म्हणायला लागले की तू इथून मागं म्हणजे नाही का 6-6 महिने सुट्टी येत नव्हता, आता तू लगेच सुट्टी आला. म्हणजे त्यांचे तिकडचे चिडवायला लागले त्यांना.
हा,
आणि यांचा एक असा ड्रेसिंग सेन्स होता लग्नाच्या अगोदर, ते फक्त व्हाईट कांजीचे शर्टच घालायचे, दुसरं घालत नव्हते. तर मग लग्न जमल्याच्या नंतर म्हणजे ज्या जो वेळेस मी पाहिलं, म्हणजे हे तुम्ही असे व्हाईटच एकसारखे शर्ट का घालता नाही का, फक्त नॉर्मल त्याच्यावरती थोडंसं डिझाईन चेंज असायची, नाही तर कांजीचे सगळे व्हाईटच शर्ट राहायचे.
हो, कलर व्हाईटच राहायचा.
तर ते म्हणले माझा तोच ड्रेसिंग सेन्स आहे, मला तेच आवडतं नाही का, व्हाईटच शर्ट आवडतं. तर मी म्हणलं मला नाही ना आवडत, पण तुम्ही चेंज करा, थोडे फॅशनेबल घालत जा. तर म्हणले बरं ठीक आहे. तर मग मी काय केलं, त्यांना 2-3 शर्ट घेऊन दिले त्यावेळेस. तर मग सगळे म्हणायला लागले तू तर कधी म्हणजे तुझ्या याच्यामध्ये जसं तुला कळायला लागलं तसं तू शर्ट घातले नाही असे कलरचे, कसले पण डिझाईनचे शर्ट तू घालायला लागला. आता बायको म्हणजे लग्न जमलं म्हणून म्हणल्यावर तू आता कुठल्या पण इशाऱ्याने नाचायला लागला असं वगैरे चिडवायला लागले नाही त्यांना. म्हणजे यांनी कधी घातले नव्हते ना अगोदर, फक्त व्हाईट, खूप सायलेंट होते हे. तर मग त्याच्यानंतर घालायला लागले ते, जे जसं मी चॉईस करेन तसे शर्ट हा लगेच ऐकायला लागले.
म्हणजे लगेच ऐकायला लागले तसं.
अगोदर म्हणले मी घातलेलं नाही कधी, मी घालत नाही. मी नाही मी घेतली मग आता घालावं लागतील. तर मग मी द्यायचे घेऊन नाही का, म्हणजे स्टार्टिंगलाच मी 3 का 4 शर्ट त्यांना घेऊन दिले, तर त्यांनी ते घातले. आणि मग एक दिवस फिरायला गेलो. मग त्याच्यानंतर पण ह्यांना सारखं सारखं जाऊ वाटायचं. मग ह्यांनाच काही मला पण जाऊ वाटायचं, <laughs> कारण एक मन बसतं ना हो.
हा
मग म्हणे आता सारखं सारखं मामांना कसं विचारायचं, घरचे काय म्हणतील. मी म्हणलं सारखं सारखं नका विचारू नाही का, तुमचं तर काय नाही, तुम्हाला कोण नाही विचारणार म्हणलं, पण मला विचारतील, हा मला विचारतील म्हणलं, सारखं सारखं नका विचारू.
हा, पण इकडं
तर मग म्हणले गपचूप जाऊ आपण. मी म्हणलं गपचूप, आणि कुणी पाहिलं मग? म्हणले नाही नाही कोण नाही बघणार. मग मी त्यावेळेस इंटिरियर करत होते, कांकरिया इन्स्टिट्यूटला होतं कॉलेज माझं. तर मग मी काय करायचं, तिथं जायचे, तिथं गाडी पार्किंग करायची आणि गाडी पार्क करून तिथून आम्ही धूम फिरायला कुठं जायचं तिकडं, म्हणजे जवळपासच ठिकाणं घ्यायचं. आणि कॉलेज सुटायच्या आज रिटर्न येऊन गाडी घेऊन परत घरी, ते तिकडं आणि मी घरी. तर मग एकदा ज्या आमच्या प्रोफेसर होत्या कॉलेजच्या, त्यांनी मला पाहिलं गाडी लावून ह्यांच्या गाडीवर बसून फिरायला जाताना. म्हणजे आम्ही ते प्रोफेसर जे होते ते माझे एक काका होते, त्यांच्या चांगल्या ओळखीच्या होत्या. तर त्यांनी लगेच फोन लावला, त्यांनी वरनं पाहिलं तर ते म्हणले की तुमची मुलगी ही अशी अशी ती आहे ना इथं गाडी लावते आणि कोणाच्या तरी गाडीवरती बसून जाते <laughs> आणि कॉलेज सुटलं की परत मग कॉलेज सुटलं की परत येते आणि गाडी घेऊन परत रिटर्न जाते. ती कॉलेजमध्ये थांबत नाहीये, चांगले 10-12 दिवस झाले म्हणे ती दिवसाआड दिवसाआड असं कॉलेजला येते.
हम्म.
तर मग आता ते काकांना प्रश्न पडला कोण असेल नेमकं, मग ते पप्पांना म्हणले आणि मग पप्पा मला म्हणले. मी म्हणलं आता कसं आन्सर द्यावा नाही का, काय आहे काय नाही नेमकं काय करावं म्हणलं आता नाही का, काय सांगावं ह्यांना. मग मी ह्यांना म्हणलं आता ह्याचा आन्सर तुम्हीच द्या म्हणलं, मी काय नाही बोलू शकत म्हणलं. मग हे म्हणले माझ्या पप्पांना म्हणले का असं असं आहे, आम्हीच गेलतो एकदा दोनदा, सारखं सारखं तुम्हाला तरी कसं विचारायचं, तुम्ही परमिशन देता का. माझे पप्पा म्हणले काय झालं द्यायला, आता आपलं म्हणजे अर्ध लग्न झाल्यागतच आहे आणि मी कशाला नाही म्हणू, तुम्ही फक्त विचारून जा नाही का, असं नका करू म्हणले. आम्ही म्हणजे आम्हाला घरी वाटतं की मुलगी कॉलेजला गेली मग तुम्ही तिकडच्या तिकडंच असं फिरायला जाताय म्हणल्यानंतर मग आम्हाला एक नॉलेजमध्ये टाकत जा की आम्ही इकडे इकडे चाललो, आम्ही काय तुम्हाला नाही नाही म्हणणार म्हणले.
हो, कारण की 17 लोक पाहणारे असता, कोण काय म्हणन कोण काय म्हणन त्याचा भरोसा नसतो.
हा हा आणि मग ते कॉलेजमध्ये पण मग बॅड इम्प्रेशन पडलं ना, कारण माझं जमलेलं मी कोणाला सांगितलंच नव्हतं कॉलेजमध्ये, मैत्रिणींना नव्हतं सांगितलं कोणालाच नाही.
त्याच्यामुळं.
मग ते सगळं आमच्या क्लासमध्ये झालं.
हम्म.
तर मग दुसऱ्या दिवशी पप्पांनीच येऊन सांगितलं आणि हे पण आले आणि म्हणले की मॅडम तो मुलगा मीच होतो ना, तर ते म्हणले हा, तर म्हणले की आमचं म्हणजे जमलेलं आहे सगळं, काय असेल ती सुपारी वगैरे झालेली आहे.
हम्म.
तर मग मॅडम म्हणलं ठीक आहे, पण असं कॉलेजमध्ये गाडी लावून म्हणजे घरच्यांना सांगून जात जा म्हणे, एवढं काही नाही आजकाल तर सगळं चालतं, पण फक्त घरच्यांना सांगून जात जा, कुठं काय कुठली परिस्थिती कशी आहे ती सांगता येत नाही. तर मग तिथनं पुढं मग काय हे म्हणले मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही दिवसाआड दोन दिवसाआड असं जाणार नाही का.
हम्म.
तर मग त्यावेळेस त्यांची 15 दिवस सुट्टी होती, तर मग आम्ही एक 5-6 वेळेस गेलो असं फिरायला.
<laughs> ना.
मग मला पण वाटत नव्हतं मनातून काही पण यावं म्हणून.
<laughs> कसं काय वाटेल.
<laughs> आम्ही अगोदरच म्हणायचे की मम्मी तुला जा म्हणलं, तू म्हणतो नाही मला अभ्यास आहे मम्मी, मी नाही जात.
<laughs>
मी आधीच म्हणायचे मग मी तुला कॅडबरी किंवा मग तुला पैसे देईन.
हा, मला काही समजत नव्हतं एवढं, म्हणजे खाणे खेळणे आणि शाळा याच्या व्यतिरिक्त एवढं काही नॉलेज मध्ये नव्हतंच.
हा मग
आणि जायचं जायचं यायचं यायचं बस विषय कट.
स्वातीला एक 10 रुपयाची किटकॅट द्यायची किंवा मग डेअरी मिल्क द्यायची. स्वातीला म्हणायचं घरचे जरी म्हणले तुला जा यांच्या बरोबर तरी तू मांडल व्हायची नाही मला अभ्यास आहे.
<laughs>
मग स्वाती तशीच करायची, नाही ग जा म्हणलं तरी म्हणायची नाही मला अभ्यास आहे. मग माझं डिप्लोमाचं म्हणजे इंटिरियरचं सामान इथं चांगलं मिळत नाही, ते पुण्याला चांगलं मिळतं, म्हणजे बहाणा एक, किंवा मग तिकडं स्वस्त मिळतं, कारण इंटिरियरचं जे पण मटेरियल असतं ते खूप कॉस्टली असतं करायला नाही का, आपल्याला सेल्फ घ्यावं लागतं, कॉलेजमधून मिळत नाही.
बहाणा आहे. <laughs> हम्म.
तर मग इथं नगरमध्ये एकच शॉप होतं कपडा बाजारात, आणि तिथं खूप रेट असायचे हाय फाय. तर मी म्हणायचे तिकडं स्वस्त मिळतं, मग तिकडं आम्ही जायचो. मग आमची लॉंग ड्राईव्ह पण व्हायची आणि सामान पण घेऊन यायचो आम्ही, म्हणजे एक बहाणा पाहिजे फक्त.
आणि कबाब मी हड्डी मी होतेच.
नाही पुण्याला नव्हतं नेलं तुला, पुण्याला नव्हतं नेलं लांब, मध्ये जवळपास कुठं असायचं म्हणजे स्टार्टिंगला हिला नेलं.
<laughs> हा, तिकडे नव्हतं नेत.
दर 1.5-2 महिने झाले की हे सुट्टी यायला लागले, दर 1.5-2 महिने झाले की ते सुट्टी यायला लागले. मग पुन्हा एक महिना गेला, पुन्हा 15 दिवसाची सुट्टी आली. तर घरचे पण हसायला लागले की असं सारखं सारखं सुट्टी काय येतो, म्हणजे श्रीनगरहून जाणं आणि येणं
<laughs> हा, आणि तिकडून येताना मस्तपैकी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, श्रीनगरला म्हटलं की कॅन्टीन तर आहेच, आर्मीवाला म्हटल्यानंतर कॅन्टीनचा ते विषय वेगळाच आहे.
कॅन्टीन.
पण तिकडून ऍपल ताजे ताजे, परत अजून काजू बदाम केसर असले भारी भारी म्हणजे घेऊन यायचे ना इम्प्रेस करायसाठी मॅडमला आणि घरच्यांना इम्प्रेस करायसाठी.
हा,
काय नव्हते करत दाजी, बापरे.
आणि कॅन्टीनवरनं नेल पॉलिश, मग पुन्हा लिपस्टिकचे शेड वेगळे वेगळे, पुन्हा बॉडी लोशन, आणि तिकडे श्रीनगरचे ड्रेस आणले होते मला स्वातीला.
हो हो, सगळं सामान.
म्हणजे असं बरंचसं काय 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 घेऊन यायचे.
हा.
आणि मला एकटीलाच नाही आणलं तर मग हिला पण आणायचे नाही का, दोघींना पण. छोटी होती तरी पण घेऊन यायची हिला पण. आणि मग ही तर वाटच बघायची दाजींची, दाजी कधी येतात, दाजी मग गिफ्ट भेटायचे ना बरोबर, मग दाजी कधी येतील, दाजी कधी येतील असं.
<laughs> हा, कारण की पुढे एवढी भारी स्टोरी ना की आमचं किस्मत कनेक्शन कसं जुळलं, म्हणजे आम्ही सख्या बहिणीपासून सख्या जावा कसं झालं याची भरपूर मोठी स्टोरी पुढं पण. तर असेच ब्लॉगला कनेक्ट राहत, जेणेकरून आमच्याबद्दल तुम्हाला सगळी काही इन्फॉर्मेशन भेटेल.
आमच्यापेक्षा जास्त यांची इंटरेस्टिंग आहे
हा, कारण खूप मजेशीर आहे, तुम्हाला बी ऐकायला म्हणजे छान वाटेल
ऐकायला. म्हणजे असं तुम्ही त्याच्यात जाताना एकदम त्या याच्यामध्ये की कसं झालं असं का असं लाईव्ह डोळ्यासमोर येईल, म्हणजे असं एक आहे यांची स्टोरी.
हा, आता यांच्या स्टोरी पासून बघा, आता त्यावेळेस पाचवीला होते तेव्हापासून बघा कसा लाड होता माझा, तिथून पुढं काय झालं असेल ते समजणच तुम्हाला.
तर मग सुट्टी येता करता येता करता फोनवर खूप जास्त बोलणं व्हायचं. घरचे म्हणायला लागले ह्यांचं लग्न लवकर करून टाका, फोनवर लयच जास्त बोलतायत. मग जे मी कॉलेजला जात होते ते बी मी सुट्ट्या मारायला लागले. म्हणजे एवढी सिन्सिअर मुलगी, काही असो ऊन वारा पाऊस कॉलेजला जायचे.
<laughs> तेच होतं बाई.
मग कॉलेजला गेल्याच्या नंतर मग फोनवर बोलता येत नव्हतं ना मग.
प्यार का नशा देखो <laughs> कैसा घूम गया था पूरे बॉडी में.
हा, त्याच्यामुळे मग मी म्हणायचे कधी कधी म्हणायचे पोट दुखतं, कधी म्हणायचे डोकं दुखतं. आणि 2-2 3-3 दिवस मी म्हणजे असं 2 दिवस 3 दिवस झाले की लगेच एक सुट्टी, 2 दिवस 3 दिवस
म्हणजे अभ्यासातलं सगळं झालं दुर्लक्ष.
सगळं दुर्लक्ष झालं. मग फर्स्ट सेमिस्टरलाच माझा म्हणजे एक याच्यामध्ये मला कमी मार्क्स पडले. म्हटलं जाऊ द्या काही नाही, नाही का पुढच्या याच्यात होईल, नाही सेकंड सेमिस्टरला सॉरी, आणि होईल म्हणलं काय नाही, म्हणलं जाऊ द्या एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही, होऊन जाईल, आपण परत हे करू.
तेव्हा म्हणायचं ना तू दाजींना तुमच्या मुळेच झालं, तुमच्या मुळेच झालं, नाही तर नसतं झालं तुम्ही नसते तर म्हणली होती बघा.
<laughs> म्हणले होते मी, तुम्ही फोन लई जास्त करता, मला अभ्यासाला वेळ मिळत नाही. हे म्हणले हे दिवस परत, म्हणजे ते म्हणले की हे दिवस पुन्हा येत नाही, तर ह्या ज्या असतात हा टायमिंग जो असतो तो परत येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने ह्या टायमिंगचं जे आहे ते एन्जॉय घेतला पाहिजे नाही का, बोलणं वगैरे असं काही. आणि एकमेकांना मेन मेन समजून घेतलं पाहिजे लग्नाच्या अगोदर काय असतात फिलिंग्स, काय काय नाही, फ्युचर प्लॅनिंग. म्हणजे एक लग्न हे व्हायच्या आधी तर अशी आमची म्हणजे एक 7-8 महिने आम्ही फोनवर बोललो वगैरे, फिरणं वगैरे सगळं असं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग ह्यांची पोस्टिंग आली झाशीला. मग झाशीला पोस्टिंग आलेली कळाली की लगेच ह्यांनी मग डिसेंबरमध्ये तारीख धरून टाकली लग्नाची. तर मग असंच आमचं लग्न वगैरे झालं. तारीख झाल्याच्या नंतर लगेच लग्न झालं. आणि हीच एक स्टोरी आहे की
लग्न जमल्याच्या नंतर मग एक महिना दाजी सुट्टी वगैरे आली, मग त्याच्यामध्ये सगळी लग्नाची खरेदी, लग्नाचा सगळा बस्ता वगैरे जे पण काय असेल ते.
लग्नाचा म्हणजे लग्नाचा जो बस्ता होता तो पण म्हणजे एवढ्या लोकांमधून ते मला बोलायचे इकडे हा शर्ट छान आहे का, तो शर्ट छान आहे का, म्हणजे सगळे हसायचे, पण कुणाची त्यांनी पर्वा नाही केली की जी आहे फर्स्ट प्रायोरिटी बायकोला ती त्यांनी पहिल्यापासून आतापर्यंत दिलेली आहे. म्हणजे जसं लग्न जमलं तेव्हापासून.
हो, म्हणजे जे म्हणजे फॅमिलीबद्दल, एका धर्मपत्नीबद्दल जो मान सन्मान जो आहे तो पहिल्यापासून म्हणजे अर्धा सगळा हक्क की पहिल्यापासून नाही का सगळं विचारून वगैरे. आणि रिस्पेक्ट नावाची जी चीज असते की आजकाल भरपूर जण बायकोची रिस्पेक्ट नाही करत, काही जरुरी नाही समजत काही की बायकोला शेअर करायला पाहिजे किंवा तिला विचारून डिसिजन घेतलं पाहिजे, असं अजून सुद्धा म्हणजे पाहायला भेटतं, 50% पाहायला भेटतं.
हा.
पण तसं स्टार्टिंग पासून दाजीनी रिस्पेक्टफुल म्हणजे सगळं काही जे पण आहे सगळं पहिले दिलं, कारण त्यांचा स्वभावच तसाच आहे एकदम मन मोकळ्यापणाचा.
सगळं सगळं सगळं
आणि त्याच्यानंतर मग यांचं लग्न झाल्याच्या नंतर पुढं आमचं कसं झालं, काय झालं, हा तर ते आता पुढच्या ब्लॉग मध्ये कळेल.
कसं किस्मत कनेक्शन जुळलं तर हे ते आता ह्यांची सुरू पुढच्या ब्लॉगमध्ये नेक्स्ट आपण ह्यांच्यावर म्हणजे हे करणार आहोत, यांच्या स्टोरीवर चर्चा करणार आहोत.
हा तर मग म्हणजे हिचे छोटे दीर म्हणजे आमचे आहो, मग ती भरती कसे झाले, कशामुळे झाले, का झाले आणि आमचं कसं जुळलं ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये कळेल. खरं तर कालच सांगायचं होतं, कालच दोघींचं पण सांगणार होतं.
पण ते डिटेल नाही, ब्लॉग खूप मोठा झाला असता आणि डिटेल्स पूर्ण कळायचं म्हणल्यानंतर थोडंसं पेशन्स हवेच, सगळं व्यवस्थित सांगायचं म्हणलं तर.
हो हो हो, त्याच्यामुळं हो.
त्याच्यामुळे मग पुढच्या ब्लॉगमध्ये हिची काय असेल ती स्टोरी शेअर करू. ते खरंच आठवणीतले दिवस असतात प्रत्येकाच्या लाईफमधले. जर असं लग्न आणि म्हणजे साखरपुडा किंवा सुपारी किंवा लग्नाच्या मध्ये जर गॅप असला, मध्यंतरीचा काळ, ते खूप म्हणजे खूप लाईफ टाईम त्या मेमरीज आपल्या राहतात.
मध्यंतरीचा काळ आणि इंटरेस्टिंग पण असतो, सगळ्यांच्या लाईफ मधला तो स्पेशल क्षण सुद्धा असतो.
ही बघा, ही अशीच होती आमची love story, म्हणजे अरेंज घरच्यांच्या सगळ्या सहमतीने आणि त्याच्यानंतर 7 ते 8 महिन्याचं लव, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, Unconditional love.
अरेंज विथ love.
म्हणजे भरपूर असं काही दोघांचे विचार वगैरे आमचे भरपूर मिळले पहिल्यापासून, दोघंही भरपूर म्हणजे शांत, काम, सायलेंट. तर त्याच्यामुळं आतापर्यंत एकदम व्यवस्थित सगळं चालत आलं. आणि चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.